बघा, आपला हा व्हिडिओ आपण टाकला होता यूट्यूबवरती, तर बऱ्याच जणांना तो आवडलाय, पण त्यांना समजलं नाही की आपण हे कसं केलंय. तर हे कसं केलंय हे तुम्ही दाखवून देणार आहे परत एकदा. ओके, आपण 1/2, 3/4, 1/4 हे भाग करून दाखवणार आहोत. हा, एका याच्यामध्ये किती बार आहेत ते मोजायचे आणि त्यानुसार 1/2 भाग रंगवून दाखवायचे. कोण येतंय?
मी मॅडम.
ये खडू आहे का?
आहे.
बघा, 1/2 भाग. बॉक्स किती आहेत सगळे मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
मग आता 12 पैकी 1/2 म्हणजे किती?
6.
6. Very good. बघा, दोनापैकी एक भाग म्हणजे निम्मा भाग, तसं 12 पैकी निम्मा भाग म्हणजेच 6 भाग.
6.
रंगवा पटपट. तुला 6. चला तुम्ही पण आपापल्या वहीत करा. बघा, अनिरुद्धने किती रंगवले?
6.
1 2 3 4 5. 1/2 म्हणजे 12चे किती? 6.
6.
बघा, अनिरुद्धने 12चे 1/2 केले. 12चे 1/2 किती आले?
1 2. 6.
6. ही पुढची स्टेप आहे, पण तुम्हाला आकृतीच्या ह्याच्यातून असं समजतंय. ओके, चला पुढचा अपूर्णांक.
हो.
पुढचा अपूर्णांक 3/4 कोण येते करायला?
मी.
ये. बघा आता इथं किती बॉक्स आहेत मोज.
12.
किती?
12.
मोठ्याने सांग.
12.
12. 3/4 रंगवायचे. 3/4 म्हणलं किती येतील ग?
9.
3/4 9. बघा, हिने 12चे 4 भाग केलेत आणि 4 पैकी ही 3 भाग रंगवणार आहे. बरोबर? जर तुम्ही 12चे 4 तुकडे केले तर एकेका तुकड्यात किती येतील? 3. बरोबर. मग 3 3 3 असे ही किती भाग रंगवणार? एकूण 9 भाग रंगवणार.
9.
म्हणजे हिचा अपूर्णांक होणार आहे 12 वाला 12च्या 3/4 बरोबर किती आले?
9.
9. चला आता पुढचं. छान. पुढचं कोण करतं?
मी.
1/4.
मी.
या. एकूण किती बॉक्स आहेत?
12.
12. त्यापैकी तुला 1/4 भाग घ्यायचा आहे, म्हणजे पाव भाग घ्यायचा आहे. घ्या. किती घेणार?
3.
3 घेणार. लगेच सांगितलं. हुशार आहे संविधान. बघा, आणि 12चे 4 भाग केले. हा, 12चे किती भाग घेतले?
4.
केले. आणि घेतले किती?
एक भाग घेणार आहे तो. किती भाग घेणार आहे? आता 3/6 कोण करून दाखवेल? या. 3/6, 12चे त्यांनी जर निम्मे केले तर किती होणार? 6. कारण 3च्या निम्मे, सॉरी 6च्या निम्मे 3, म्हणून 12च्या निम्मे 6. असं लॉजिक वापरायचं थोडं. आपण आहे बघा 1/2, बरोबर निम्मा भाग रंगवलाय. छान. चला 6/6 कोण करतोय? या. 6/6 भाग म्हणजे किती रंगवणार?
12. 12.
12. जेवढे दिले तेवढे सगळे भाग. मग आता 12च्या 12 भाग तुम्ही रंगवणार आहात. किती वेळ लावणार? पटपट रंगवायचे ना. गुड. बघा 12चे 6/6 म्हणजेच 12, पूर्ण एक रंगवलाय. छान. चला आता 2/12 कोण करतंय? 2/12 म्हणजे 12 पैकी किती भाग?
6.
6. 12 पैकी 2 भाग असतानाच 12 आहेत ना आपल्याकडं, मग किती भाग रंगवणार?
2.
2च रंगवणार गणेश. 12 भाग आहेच ना, 12 पैकी 2 भाग, मग 2च रंगवायचे. कुठलेही मधले आदले रंगवले तरी चाललं, असं काही नाही. बघा असे पण फसवणारे गणित असतात. असतानाच बॉक्स 12चे आहेत, तरी पण तुम्हाला 2 रंगवताना गडबड झाली का नाही? तुमच्या मनामध्ये काय आलं की 6 रंगवले पाहिजे, तसं नाही. कळलं का? जर 4 पैकी 2 असते तर तुम्ही 6 रंगवले असते. कळतंय मला काय म्हणायचंय? बघा 12च्या 2/12 म्हणजे 2च. गुड. चला छान. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचे सगळ्यांनी. या सर्व आकृतींमध्ये रंगवल्यानंतर तुमच्या काय लक्षात येत आहे? कुठले 2 अपूर्णांक समान वाटतायत तुम्हाला? कुठले 2 अपूर्णांक समान वाटतायत सांगा?
1/2 आणि 1 छेद नाही, 1 छेद 3 छेद 3 3 6 3/6.
हा, 1/2 आणि बरोबर, हे दोन्ही समान आहेत बघा, आहे का नाही?
3/6.
हे दोन्ही समान आहेत बघा. याचे पण 6 भाग रंगवलेत आणि याचे पण 6 भाग रंगवलेत. Very good. अजून कुठला आहे का बघा?
आहे कोणी समान?
नाही.
नाही. बाकीचे कोणीही समान नाही, फक्त हे दोनच समान होते. ठीक आहे, समजला तर तुम्हाला अपूर्णांक? कोणत्याही संख्येच्या जर तुम्हाला 1/4 विचारले, 2/4 विचारले, 3/6 विचारले तर तुम्हाला काढता आलं पाहिजे. छान, ओके, चलो बाय.